बातमी राजन साळवी यांच्या संदर्भात. राजन साळवी कमळ हाती घेणार का अशी जोरदार चर्चा गेल्या दोन दिवसांपासून सुरू आहे. मात्र भाजपा ठाकरेंना धक्का देण्याच्या तयारीत आहे का अशी सुद्धा चर्चा आहे. मात्र राजन साळवी यांनी ही संपूर्ण शक्यता फेटाळली आहे. ठाकरे गटातील नाराज सैनिक अन्य पक्षांचा पर्याय शोधू लागलेत. त्यांच्यापुढे एकनाथ शिंदे यांच्यासोबत शिवसेनेत जाणं किंवा भाजपात जाणं हा पर्याय आहे. साळवी यांच्या पराभवानंतर उद्धव ठाकरे यांच्याकडून साळवी यांच्याबाबत नाराजी व्यक्त करण्यात आल्यानं साळवी दुखावले गेल्याचं सांगितलं जात आहे. पक्ष नेतृत्वाकडून दुखावले गेलेले साळवी आता नव्या पर्यायांच्या शोधात आहेत. विधानसभा निवडणुकीमध्ये राजन साळवी यांचा पराभव झाला. शिवसेनेच्या किरण सामंत यांनी बहुमतानं राजापुरात विजय मिळवला. तीन टर्म नंतर साळवींच्या पराभवामुळे उद्धव ठाकरे यांनी नाराजी व्यक्त केली. कोकणात ठाकरे गटाचा धुव्वा उडाल्यानं उद्धव ठाकरे यांची तीव्र नाराजी आहे. उद्धव ठाकरे यांच्या नाराजीनं साळवी दुखावल्याची चर्चा आहे. ठाकरे गटाऐवजी अन्य पर्यायांचा साळवी यांच्याकडून शोध सुरू आहे अशी चर्चा होती. पक्ष बदलणार नसल्यावर साळवींनी प्रतिक्रिया दिली आहे.
आज या ठिकाणी मी शिवसेनेचे पक्ष उद्धव ठाकरे साहेबांची भेट घेतली. मतदारसंघामध्ये ज्या ज्या घटना घडत होत्या, ज्या ज्या गोष्टी त्या ठिकाणी आमच्या पदाधिकाऱ्यांनी मला सांगितल्या आणि त्या लोकांच्या भावना मी आज या ठिकाणी माझे मुंबईतले जे संपर्क प्रमुख आहेत त्यांच्या माध्यमातून त्या भावना उद्धव साहेबांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. उद्धव साहेबांनी त्या आमच्या असलेल्या सर्व मतदारसंघातल्या पराभवाला काढून असलेल्या घटना ऐकून घेतल्या आणि त्या बाबतीमध्ये नक्कीच उद्धव साहेबांकडे भावना ऐकून घेतल्यानंतर ते योग्य ते निर्णय घेतील अशा तऱ्हेच्या माझ्या अपेक्षा.
सत्तेचा धाक दाखवून नेत्यांना पळवलं जात असल्याचा आरोप करत राजन साळवी पक्ष बदलणार नाहीत असा दावा ठाकरे गटाकडून करण्यात आला आहे. तर राजन साळवींच्या निष्ठेबाबत माहिती नाही असा उपरोधिक टोला शिवसेनेचे आमदार किरण सामंत यांनी राजन साळवींना लगावलाय.
सर्वप्रथम उबाठामधून आणि इतर पक्षातून पक्षप्रवेश केलेल्या ज्येष्ठ नेत्यांचं आम्ही स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन देखील करतो. एकनाथ शिंदे साहेबांवरती किंवा उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या कार्यावरती विश्वास ठेवून या मतदारसंघातील बरीच लोक, उबाठामधील बरीच लोक येत्या आठ ते दहा दिवसामध्ये शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करत आहेत आणि प्रमुख लोक लोकप्रतिनिधी असतील किंवा पदाधिकारी असतील त्यांचे आम्ही प्रवेश करून घेऊन नंतर कालांतराने गावागावात वाडीवाडीत जाऊन पक्षप्रवेश करून घेणार आहोत.
साळवी यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन त्यांच्या आणि मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांच्या भावना पक्षप्रमुखांपर्यंत पोहोचवल्या आहेत. त्यामुळे साळवींना न्याय मिळेल असा विश्वास ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी व्यक्त केला आहे. एकनाथ शिंदे यांच्यासोबत निष्ठावान म्हणवणाऱ्या अनेक आमदार, शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी उद्धव ठाकरे गटाला अखेरचा जय महाराष्ट्र केलाय. तर वैभव नाईक यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे ती पाहूयात.
राजन साळवी हे निष्ठावंत शिवसैनिक आहेत आणि गेली पंधरा वर्षे ते शिवसेनेचे आमदार म्हणून काम करत होते आणि त्याचबरोबर उद्धवजींबरोबर निष्ठावंत शिवसैनिक म्हणून त्यांनी गेल्या अडीच वर्षामध्ये सुद्धा काम केलेलं आहे आणि मला खात्री आहे की ते शिवसेना सोडणार नाही आहेत. आज पक्षाच्या अडचणीच्या वेळी ते शिवसेनेवर राहतील. राजन साळवींना निष्ठावंत शिवसैनिक म्हणून आज जनसामान्यांमध्ये किंमत आहे, ती अति किंमत इतर पक्षात जाऊन होणार नाही आणि मला खात्री आहे की साळवी साहेब हे गेली अनेक वर्ष शिवसेनेमध्ये काम करतायत आणि ते शिवसेना सोडणार नाही.
एकनाथ शिंदे यांच्यासोबत निष्ठावान म्हणवणाऱ्या अनेक आमदार, शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी उद्धव ठाकरे गटाला अखेरचा जय महाराष्ट्र केलाय. उद्धव ठाकरे यांना एकामागून एक धक्के देत भाजपानं महाराष्ट्राची सत्ता काबीज केली. आता निवडणुकांनंतर ठाकरे गटात नाराजांची संख्या वाढल्याची चर्चा असल्यानं अन्य पक्षात त्यांना घेऊन पक्षाची ताकद आणखीन वाढवण्याचा शिवसेना भाजपाचा प्रयत्न असल्याचं बोललं जात आहे. Bureau report, Jai Maharashtra.